नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज बघा चर्चेचा विषय म्हणजे चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा वक्त बोर्ड सुधारणा कायदा. भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस जे वक्त बोर्ड वक्त बोर्ड याच्या विरोधातली जी भूमिका आहे ती कुठेतरी जागे झालेली आहे. बघा एकोणीसशे पंच्याण्णव ला अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात देखील वक्त बोर्ड सुधारणा काय त्यामध्ये विधेयक आणलं होतं. बघा या विधेयकाच्या विरोधात दहा मतं पडली होती त्या काळात देखील, म्हणजे हे हे त्यावेळेस देखील नाकारलं होतं. त्यावेळेस <clears throat> वक्त बोर्ड सुधारणा कायद्यासाठी जी समिती गठीत गठीत केली होती एकोणीसशे पंच्याण्णव ला, तेव्हा चव्वेचाळीस बदल सुचवले होते. त्यामध्ये किती चव्वेचाळीस बदल सुधार सुचवले होते. आता देखील त्याच समितीच्या म्हणजे जेपीसी जी जेपीसी कडून वक्त बोर्ड सुधारणा कायदा मंजूर करण्यात आला होता. जेपीसी कडून हा तो लोकसभेत विधा लोकसभेत आणि राज्यसभेत मांडला नव्हता. आता आज <clears throat> हा वक्त बोर्ड सुधारणा विधेयक आज मांडलं जाणार आहे. त्याच्यावरती आठ तास म्हणजे केंद्रीय कामकाज मंत्री जे आहेत किनोरजिद्दीन जिज्जू यांनी सांगितलेलं आहे की याला आठ तास आपल्याला वेळ देता येणार आहे आणि आठ तास याच्यावरती चर्चा आहे. आता आठ तासामध्ये चाळीस मिनिटं हे भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांना मिळालेले आहेत, तर विरोधकांना चाळीस मिनिटं मिळालेले आहेत. आता ह्याच्यात चौदा बदल करायचे आहेत, म्हणजे आता ह्याच्यात बदल काय करायचे तर विरोधकांकडून अशी ह्याच्यात टीका होऊ लागलेली आहे की आता ह्याच्यात बदल करायचा आहे. मग हा बदल कोणासाठी? वक्त बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत या उद्योगपतींना घेण्यात याव्या, ह्याच्यासाठी हा बदल करण्यात येणार आहे. आता कालच आर एस एस म्हणजे भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक दल आर एस एस याचे प्रमुख मोहन भागवत आहेत, यांनी देखील आपली भूमिका जाहीर केलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की वक्त बोर्ड कायद्यामध्ये सुधारणा करायची आपल्याला जरूर करायची, परंतु ज्या उद्योगपतींना ह्याच्यातल्या जमिनी वाटप करण्यात आलेला आहे अगोदर त्या उद्योगपतींची नावं तरी जाहीर करा, म्हणजे आम्हाला कळेल ह्याच्यात कोण कोण उद्योगपती आहे, काय काय आहे, मग त्याला आम्ही संपूर्ण पाठिंबा देऊ. आर एस एसचं पण काही लोकांचा पाठिंबा आहे, काही लोकांचा विरोध आहे.
तसंच बघा, महाराष्ट्रातल्या तसंच देशातली जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीने पूर्णतः विरोध दर्शवलेला आहे. इंडिया आघाडीमध्ये बघा, <clears throat> India आघाडीची आजच मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. यात राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि विरोधी पक्ष म्हणजे इंडिया आघाडीमध्ये जेवढे काही लोक आहेत हे सगळेजण या बैठकीला उपस्थित आहेत. आणि या लोकांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि ह्याच्यामध्ये एकमताने सूर आवळला गेला की या विधेयकाला आपण विरोध करायचा. हे विधेयक घटनेला धरून नाही, हे विधेयक सुधारणा म्हणजे घटनेच्या विरोधात आहे. त्यातच आता चंद्राबाबू नायडूंनी देखील असं सांगितलंय की चंद्राबाबू नायडू म्हणजे त्यांनी काय आपलं असं टंगळमंगळ सांगितलेलं आहे. ते <clears throat> हैदराबादचे मुख्यमंत्री, ते भारतीय जनता पक्ष इंडिया आघाडी, त्यांच्या जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये आहे भारतीय जनता पक्षाच्या. त्यांनी सांगितलं की या वक्फ बोर्डाचा कायमस्वरूपी अध्यक्ष हा मुसलमान असला पाहिजे तरच आम्ही पाठिंबा देऊ. आता त्याचा मुसलमानच आहे अध्यक्ष त्याचा, तर काय त्याचा संबंध येतोय का? आता नितीश कुमार यांनी काय भूमिका घेतली ती देखील महत्वाचं आहे. नितीश कुमार असतील म्हणजे एनडीए मध्ये बघा, नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान आणि अजून अन्य पक्ष आहेत, असं मिळून त्यांचं सरकार आहे. तर इंडिया आघाडीचा देखील याला प्रखर विरोध आहे. आता <clears throat> मुस्लिम लॉ बोर्डाने असं सांगितलेलं आहे, जरी हे लोकसभेमध्ये पारित केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये वक्फ बोर्ड सुधारणा याच्या विरोधात जाणार आहोत. आता वक्फ बोर्ड सुधारणा म्हणजे बघा, भारतातल्या जेवढ्या सरकारी जमिनी होत्या ह्या केंद्र सरकारने राज्य सरकारने सगळ्या बिल्डरला वाटून टाकल्या. बघा, मी मागल्या गेल्या महिन्यामध्ये <clears throat> गट नंबर चारशे एक मला वाटतं पुण्यातल्या पुणे स्टेशन आवारामध्ये असलेल्या साडेतीन एकराच्या जमिनीचा व्हिडिओ बनवला होता. ही जमीन कॅन्सरच्या हॉस्पिटलला अजित पवारांनी देऊ केली होती, तसंच विलासराव देशमुख यांनी ती आंबेडकर भवनासाठी दिली होती. परंतु तरी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं आता ही जमीन अजित पवारांचे मित्र यांना मॉल बांधण्यासाठी फक्त अवघ्या साठ कोटीत साडेतीन एकर देऊन टाकलेले आहे. म्हणजे आता भारतातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या सरकारी जमिनी संपलेल्या, कुठंही सरकारी जमीन आता शिल्लक राहिलेली नाही. यांनी दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत म्हणजे दहा अकरा वर्षात सगळा सुपडा साफ महाराष्ट्रातल्या देशातल्या जमिनींचा केलाय, सरकारी जमिनींचा. आता सरकारी कार्यालय देखील पाडून पाडून ती ग्रामीण भागात न्यायच्यात. आता समजा पुणे सेंट्रल बिल्डिंग आहे, तिथं सरकारी कार्यालय आहे, ती सेंट्रल बिल्डिंग पाडायची, ती बिल्डरला द्यायची, तिथं मॉल बांधायचा आणि सगळी सरकारी कार्यालय इकडे हडपसरच्या किंवा तिकडं अशा ग्रामीण भागात कुठेतरी जागा घेऊन तिकडे बांधायची. असं सरकारचं धोरण आहे, सगळ्या सरकारी कार्यालय बाहेर काढायची. तसंच आता देशातल्या सगळ्या जमिनी संपलेल्या आहेत. मग आता जमीन सगळ्यात जास्त शिल्लक कोणाकडे आहे, तर ही सगळ्यात जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. वक्फ बोर्डाकडे हजारो एकर जमिनी आहेत.
म्हणजे <clears throat> वक्त बोर्डाकडे जमिनी म्हणजे जे मुसलमान समाजाचे काय मोठे उद्योगपती असतील, कोणी असतील, ह्या लोकांनी दान केलेल्या जमिनी आहेत, वक्त बोर्डाला दिलेल्या जमिनी आहेत. जसं बघा आता पुण्याचं माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी वक्त बोर्डाची जमीन घेतली आणि त्यांच्यावर केस होणार म्हणलं की एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. आता ते बंद झालंय प्रकरण, शांत झालंय, पण कोर्टात सुरू आहे. म्हणजे काय परिस्थिती बघा, हे पुढारी पायथानाने हाणले पाहिजेत असे वक्त बोर्डाच्या जमिनी घेणारे. आता जमिनी राहिल्यात म्हणजे फक्त वक्त बोर्डाकडे जमिनी राहिल्यात. मग आता त्या जमिनी कशा लाटायच्या, तर त्यात कायद्यातच बदल करायचा. आता आता नियम असा आहे की वक्त बोर्डाची जमीन कोणीच घेऊ शकत नाही, देशातला कोण उद्योगपती घेऊ शकत नाही किंवा काही कोणीच घेऊ शकत नाही. मग ह्या जमिनी कशा घेतल्या बळकावल्या जातील, तर वक्त बोर्ड कायद्यातच सुधारणा करायची. मग सुधारणा केल्यावरती ह्या जमिनी उद्योगपतींना देऊन टाकायच्या, त्यांच्याकडून माल घ्यायचा, पैसे घ्यायचे आणि त्यांना देऊन टाकायचं. ह्याच्यासाठी हे वक्त बोर्ड कायद्यामध्ये सध्या सुधारणा सुरू आहे. आमच्या हिंदू बांधवांच्या लक्षात येणार नाही. हिंदू बांधव म्हणणार बरं झालं मुसलमानांना असंच छापावलं पाहिजे, वक्त बोर्ड बंद केलं पाहिजे, त्याच्या जमिनी काढल्या पाहिजे. अरे बापानो, पण जो ज्या हिंदूला वाटतं की हे दुरुस्ती झाली पाहिजे, त्यातल्या जमिनीत तुला किती मिळणार आहे? तुला एकर अर्धा एकर भेटणार आहे का? ह्या जमिनी जाणार म्हणजे अदानी, अंबानी ह्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींना दिल्या जाणार, त्यांच्या मार्फत भाजपला पैसे मिळणार. म्हणजे अशा पद्धतीचं हे सगळं षडयंत्र आता सध्या सुरू आहे. आणि केंद्रीय मंत्री किरेन रिजिजूंनी सांगितलेलंच आहे, आता संध्याकाळच्या हे विधेयक पाच वाजता मंजूर पण होईल. मग काय करणार, बसा टाळ्या वाजवत. म्हणजे एका एका कायद्याची कशी पायमल्ली चाललेली आहे हे सर्वसामान्यांनी पाहिलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. तर आता बघू संध्याकाळी काय होतंय. त्यात समाजवादी पक्षाच्या खासदारांनी तर सडकून टीका केलेली आहे. उत्तर प्रदेशचे मोह मोहिबुल्ला नदवी हे खासदार जे आहेत ह्यांनी भयानक अशी टीका केली भारतीय जनता पक्षावर. आणि ह्यांनी सांगितलेलं आहे जरी ह्यांनी पास केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ याच्या विरोधात, मग त्याचा निकाल जावा लागेल तवा लागेल. कदाचित जर भारतीय जनता पक्ष दोन हजार एकोणतीस ला सुपडा साफ झाला गेला तर ते रद्द पण होईल. म्हणजे अशा परिस्थिती म्हणजे लोका लोकांमध्ये कसं कसं लावालावी आणि कशा जमिनी लाटल्या जात आहेत त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर बघू संध्याकाळी काय झाल्यावरती त्याचा पण आपण व्हिडिओ बनवू, मंजूर झालं नाही झालं तर. एकंदरीत आज एवढं. कॅमेरामन अनिकेत सर, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.